नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण महिला दिनानिमित्त एक सोपे पण जबरदस्त असे भाषण पाहणार आहोत. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. सर्व उपस्थित मान्यवरांना आणि प्रिय बहिणींना माझा सस्नेह नमस्कार. आज आंतरराष्ट्रीय महिला दिन आहे. एक असा दिवस जो महिलांच्या योगदानाचा सन्मान करतो, त्यांच्या संघर्षाची आठवण करून देतो आणि भविष्याच्या संधीसाठी प्रेरणा देतो. आपल्या समाजात स्त्री ही केवळ एक व्यक्ती नाही, तर ती एक प्रेरणा आहे, एक शक्ती आहे. आई, बहीण, पत्नी, मुलगी अशा अनेक नात्यांमध्ये ती आपलं जीवन घालवते. पण ती फक्त नाती सांभाळणारी नाही, तर ती एक सक्षम नेता, वैज्ञानिक, डॉक्टर, शिक्षक, शेतकरी आणि यशस्वी उद्योजक सुद्धा आहे. तथापि आजही समाजात महिलांना अनेक अडचणींना सामोरे जावे लागते. लैंगिक असमानता, शिक्षणाची कमतरता, अन्याय आणि सुरक्षिततेचा प्रश्न. पण आपण हे विसरू शकत नाही की जेव्हा स्त्री ठरवते तेव्हा ती कोणतीही सीमा ओलांडू शकते. छत्रपती शिवाजी महाराजांची माता जिजाबाई, सावित्रीबाई फुले, कल्पना चावला, सुषमा स्वराज, मिताली राज, PV Sindhu या साऱ्या जणींनी सिद्ध करून दाखवलं की स्त्री ही केवळ अबला नाही, तर ती सबला आहे. आज या मंचावरून आपण सर्वांनी एक संकल्प केला पाहिजे. महिलांना समान अधिकार द्यायला हवेत, स्त्री शिक्षणाला प्राधान्य द्यायला हवे, त्यांच्या सुरक्षिततेसाठी आपण कटिबद्ध असायला हवं. आपण जर खऱ्या अर्थाने प्रगती करायची असेल तर स्त्री पुरुष समानता ही केवळ विचारांपुरती मर्यादित न ठेवता ती कृतीत आणली पाहिजे. शेवटी मी एवढंच म्हणेन, सशक्त स्त्री, सशक्त समाज, सशक्त देश. जय हिंद, जय महाराष्ट्र.